बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी sillod मधनं आहे. sillod मध्ये भाजप आणि शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये राडा झालाय. शिंदे सेनेचे कार्यकर्ते पैसे वाटप करत असल्याचा भाजप पदाधिकाऱ्यांनी आरोप केलाय. दोन गट आमने सामने येताच पोलिसांकडनं कार्यकर्त्यांना पांगवण्याचा प्रयत्न सुद्धा करण्यात आलाय. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. अब्दुल सत्तारांचे कार्यकर्ते पैसे वाटप करत असल्याचा भाजप नेत्यांनी आरोप केलेला आहे. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. मोहसिन शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. मोहसिन, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
नक्कीच सौरभ, आपण बघितलं तर sillod मध्ये अब्दुल सत्तार यांचे पुत्र समीर अब्दुल समीर हे रिंगणात आहे आणि दुसरीकडे भाजपचे उमेदवार रिंगणात आहे. असं असताना हा वाद आता इतक्या टोकाला गेला आहे की कार्यकर्ते आमने सामने आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. भाजपचे कटियारिया म्हणून एक पदाधिकारी आहेत, त्यांचा आरोप होता की शिवसेनेचे कार्यकर्ते पैसे वाटप करत आहे आणि त्या ठिकाणी ते भाजपचे सगळे कार्यकर्ते ते घेऊन तिथं त्या ठिकाणी पोहोचले होते आणि त्यामुळेच त्या ठिकाणी शिवसेनेचे कार्यकर्ते देखील जमले आणि दोघे आमने सामने आले. यावेळी पोलिसांना मध्यस्थी करावी लागली, पोलिसांना दोन्ही कार्यकर्त्यांना पांगवावं लागलं. त्यामुळे प्रचंड गोंधळाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं होतं. भाजपकडून आरोप करण्यात येत आहे की अब्दुल सत्तार हे पैसे वाटप करून मतदारांकडून मतदान मागण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यामुळेच हा सगळा गोंधळ पाहायला मिळाला. आता या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त देखील वाढवण्यात आलेला आहे, दोन्ही गटांना पांगवण्यात आलेला आहे. मात्र आपण व्हिडिओमध्ये जर बघितलं तर चांगलाच राडा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे आता मत प्रचाराचे दोन दिवस शिल्लक राहिलेले आहे आणि त्यापूर्वी sillod मध्ये चांगलाच गोंधळ आपल्याला पाहायला मिळतोय. सौरभ.
निश्चितच या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही मोहसिन तुमच्याकडनं घेऊ. तुर्तास धन्यवाद.